नमस्कार, आणि आज आम्ही परत आलो हॉटेलमध्ये, ते पण कुठे? युनिकला आलो. आमची सेकंड चान्स आहे का?
Second time.
आमची सेकंड टाइम आहे. आम्ही आता परत एकदा युनिकमध्येच आलो आहेत. यांचा बर्थडे आज. तर मग आता आज काय काय ऑर्डर होणार आणि ते सगळं बिल सगळं ते बघणार. चला बघू बघू काय काय ऑर्डर मारतात ते बघू. आता सध्या आलंय चटणी आणि शेव खातायत. फर्स्ट इथं फ्रेंच फ्राईज आलंय आणि त्याच्यासोबत चटणी. आता लॉलीपॉप आलेत. हा घे.
बेटर बनले.
इसका नाम क्या है? डिश का नाम क्या है? मुर्ग मुसल्लम. मुर्ग मुसल्लम. आता हे मुर्ग मुसम्मल घेतलंय, फर्स्ट टाइम ट्राय करतोय. टेस्ट बघू याची कशी आहे. सांगा पटकन टेस्ट सांगा खाऊन.
पहिला रोटी.
नाही, तुम्हीच तुम्ही.
काय मुर्ग मुसल्लम आहे, मुर्ग मुसल्लम. बघूया टेस्ट कशी आहे. कांदा घ्या.
चांगलं आहे. ओके ओके. कसं आहे?
खूप मस्त आहे.
कसं आहे सांग पटकन.
तुम्ही हे नक्की ट्राय करा.
हिची पण व्हेज बिर्याणी आली आहे आणि अर्धी खाल्ली पण तिनं. सांग कशी? नाही नाही, कट नसते होत असं तर मजा येते.
त्याच्यामध्ये फक्त ना बटर जास्त आहे काही, त्याच्याचा बटरचा फुल फील पूर्ण येतोय आपल्याला बटरचा, तरी हे जरा कमी पाहिजे होतं बटर. बाकी
बिर्याणीला जास्त दम दिलाय, एवढा नाही पाहिजे दम.
ओके. दम जास्त दिलाय का? ठीक.
टेस्ट भारी आहे सगळ्याची.
पैसे कमी थोडंसं.
ठीक आहे, नेक्स्ट टाइम राहील.
झालं मामा?
झालं.
तुमचं झालं बघा सगळ्यांचं, माझं पण झालं, सगळ्यांचं झालं. मला तुझ्या घास खाऊनच कसं
1270 रुपये बिल झालं. आता मस्तपैकी जेवण झालंय. आता आईस्क्रीम खायला थांबलोय मस्त. आता आईस्क्रीमवरती दणका उडवलाय चांगला. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching. Take care. Bye bye.